मित्रांनो हॉटेलवर आलो, हॉटेलचं सगळं सेटअप लावून घेतला आणि बटाटे उकडा टाकल्यात, दूध तापून घेतले त्यात. मित्रांनो आपल्याला बनवायची मिसळ, पण विषय असा आहे बाजारातून मटकी आणली होती, <laughs> त्यात मटकीपेक्षा जास्त हुलगच निघायला लागल्यात. मलाच मिळ लागणार आता, बसावं लागतंय निश्चित. विषय खोल आहे.
बोलण्याच्या वागतच असत. अरे अजून तर काही नाही अजून.
मित्रांनो आपली तर महाराज आले त्या चहा प्यायला. तर बऱ्याच दिवसापासून मी पोरग बघत होतो का मला पोरग काय भेटा नाही. बघतो म्हणलं तर दोन दिवसात त्यांचा संपर्क लय मोठा आहे, तर बघू आपण विचारून त्यांना देता का देता का
देतो देतो.
चालतंय, बघू आता दोन दिवसांनी देतात का नाही.
खाली बसा थोडा वेळ.
काय सर पोरांना अभ्यास पण करून द्या नाही, खाली बसल्यावर कसा अभ्यास होईल? ओ सर ये शिंदे सर यांना कॉपी दिली तर काय झाली कॉपी?
एकच नंबर.
ह्यांनी काय दूधच घेतलंय फक्त. अध्यक्षांना कोरा बिरा सगळं जमतं. गाणे ऐकत बसलो होतो तेवढ्यात विघ्नहर्ता कलेक्शन मधून फोन आलता की बाबा चहा घेऊन ये, कारण की ते रोज रोज येत नाही दुकानावर, आठवड्यातून एक दिवस येतात. तर आज शुक्रवार त्यांचा खास दिवस आहे, दर शुक्रवारी येतात. जार भरलाय, जार आता हॉटेलला ठेवून आपल्याला जायचंय कपडे दुकानात. बघू आता शेठ काय म्हणतात काय नाही. जाऊ शेठ, किटली राहिली. आपल्या गाडीचा डायरेक्ट किस्सा झालाय, असं तसं नाही, पारच फुटलंय बघा. आलतो शिंदेच्या दुकानात. मामा द्यावं एक खोपड आहे ना, कितीला आहे मामा? फिटर थोडी दमानी बसव, खोपडी नवी, परत फुटली तर परत बांबू लागल. काय म्हणला?
कुठं पण आपली तर गाडी नाही.
नाही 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 गाडी नाही आपटत. तर आपल्याला चहा घेऊन जायचा टाइम पण झालता आणि फिटरने आपल्या गाडीची खोपडी पण बसून ठेवली होती. रामू काका पण ध्यान देत होते, कारण की कधी कधी फिटर आहे ना गंमत करतो. काय क्रीम गोल आहे का नाही? हा फिटर वर पण बघा ना, खा पण म्हणे नाही. अरे वा वा वा, ते काय आहे, किती सुंदर आहे. Hello guys, welcome to my channel. तुम्ही बघू शकताय काय जखमी झालाय जरा. तू पाणी द्वारा घेऊन मी निघालोय ऊसाला शेतामंदी, कारण की ऊस बरेच दिवस झालं काय आणलं नाही, असं नाही म्हणता यायचं. परवाच गेलतो, दिसत तरी लागतोय. रोज रोज जायला टाइम पण नाही भेटत. तर बघू काय होतंय आता. नंतर ना अंधार नाही पडलं माहिती झालं.
तर मित्रांनो, मळ्यात जाऊन मी ऊसाच्या फळात एकलोच होतो. एवढ्या त्यांना एक पन्नास साठ चहाची ऑर्डर आली. थोडेफार असते तर आलो नसतो, कारण की अंधार पडायच्या आधीच मी आहे. आता चहा लागतोय त्यामुळं यावं लागलंय. एक ठिकाणी द्यायचं चहा अर्जंट मध्ये. सगळा विषय खोले. तर मित्रांनो, आपण आहे ना कारल्यात चहा घेऊन आलतो. शरद शेटनी चहा सांगितला होता, सगळ्यांना चहा दिल्यात आणि आता परत जायची ऊसाला, लय टाइम झालाय. तर मित्रांनो, दळण घेतलंय, दळण घेतलंय जाता जाता. तर घरी आता अंधार जवळपास पडायला लागलाय, पडलाय म्हणलं तरी हरकत नाही. आता वावरात जाऊ तर दळण घेतलंय आणि निघालोय. मित्रांनो, कोयता घेतलाय, ऊस आहे आता तोडायचा ऊस. मेन बालू आलोय मळ्यात आम्हाला ज्या बड्डेला, तर अंधार तर आताच पडायला लागलाय. वीस मिनिटात अख्खी मुळी तोडणार आहे दोन मुळ्या आणि जायचंय बड्डेला चिंबड्याला. बस पाच मिनिटात एवढा ऊस हाणतो खपक्यास. कोंबड खत टाकल्यामुळे जरा जास्तच पोचलाय. गुढी पण आली, सतरा अठरा महिन्याचा होऊन गेलाय. पाण्याला पण आलाय, आता पाणी द्यावं लागणार आधी. आता पहिले बरं का. तर मित्रांनो, आपण आणलेली गाडी बड्डेला आलोय त्यामुळं चांगली. चला, जेवणाचा जरा आस्वाद घेतला. मामा बसले होते इकडं, तिथं बालून किरण दादा होता. विद्या ताईला सोडवायला जायचं होतं बाबुर्डीला. मला आलो तो चहा घेऊन, सगळ्यांना चहा दिलात. कांदा एक नंबर क्वालिटीचा आहे, कांदा ह्यांचा आहे काकडे साहेबांचा. ठीक आहे ना भाऊ, काय तिकडे करतोय काय नाही. तर मित्रांनो, आपला चहा आहे ना आता तयार झालाय. बड्डे होण्याला दहा वाजले होते, मग ऊस काय साळायला नाही झालं, ऊस साळावं लागेल कारण की ऊन चांगल्यापैकी वाढलंय. तयार झालाय चहा, वतायचा आहे. तर मित्रांनो, कामाला सुरुवात करायची म्हणजे जसं की आपल्याला ऊस साळायचा आहे, ते ऊस साळायच्या आधी ना आधी ही ताट संपवायचं आहे, कारण की कांदा, लिंबू आणि शेवग्याची शेंगे, शेवग्या शेंगाची अशी चव आहे मटणाच्या कालवणापेक्षा एक नंबर झालेलं आहे आजचं कालवण. निस्ता वास सुटलाय, पण क्वालिटी एकच नंबर आहे. तुम्हाला नाही देणार, एकटाच खाणार आहे. खाल्ल्या एवढी मुळी साळायची. जेवण झालंय तर मुळी साळाय बसायचंय. आताशी एक ऊस साळाय, बघू आता किती मिनिटात किती ऊस साळून होतात. तर मित्रांनो, आलतो आपण पोहे घेऊन. तर महेशने दिले ताटे आहे, गाणा भाऊ आहे, पोहे, त्यांना लय भूक लागली होती. आपली गाडी जरा बाहेर गेली त्यामुळे प्रणव भाऊ डायरेक्ट आपल्याला घ्यायला आलते. चला शेट, अण्णांचं चाललं होतं. लय मजा येते शेट. पाहुणं काय देऊ? काय थोडंफार चहा वगैरे त्यात नको. आयला पाहुणाला पाहुणा थोडा लाज होतोय बरं का, काय विषय नाही त्याला.
पाहुणे जमानी काढा घालताना हात करताना शिन डोक्याला आमच्या हळू. पाहुण्याचं तर काय रसन चहा बिस्किट संगत चाललं होतं, कसं मेळ पोटाला लागायचा त्याचा काय ना. मित्रांनो तुम्ही या गाडीच्या चैनून बघू शकता तुम्ही गाडी चालू होईल का नाही, पण गाडी चालू होणार आहे मित्रांनो. अय अरे काय होतंय पाहुणा, हा ना की. तर मित्रांनो ह्या गाडी बघून तुम्हाला वाटेल काही गाडी चालू होती, पण चालू आहे मित्रांनो ही गाडी. तर मित्रांनो ही एच एफ डिलक्स हीच बघू शकता तुम्ही, ही मागं बघू शकता टॉपचा विषय आहे. मित्रांनो बऱ्याच दिवसातून गाडी धुवायला आलतो, लय दिवस झालतो गाडी धुतली नव्हती. सर्व्हिसिंग केल्यामुळं तिचं आहे ना सगळं ऑइल सांडलं होतं आता, त्यामुळे धुवून घेतली. गोटू भाऊ बरेच दिवस आपल्या पैसे आलते, त्यामुळं कॉफी त्यांनी सांगितलं होत्या, माझ्या कॉफीचे पण पैसे ते देणार होते, त्यामुळं प्यायला काय जातंय, एकदम मस्त कॉफी. तर मित्रांनो आता वाजल्यात नऊ, हॉटेल घ्यायचं उरकायला. बघू शकता जवळपास आपलं फक्त संकल्प शेट राहिलात गावात आणि मी राहिलोय, दुसरं काय नाही राहिलं. लवकर उरकू म्हणजे लवकर घरी जाता येईल, पोटाचा विषय. आपलं हॉटेल तुम्ही बघू शकता आता उरकलंय सगळं आणि कुरकुरे पण लावायचे राहिल्यात, दोन बॉक्स आले ते, पण तेवढ्यात एक गाडी थांबलेली बाहेर, कॉफी बनवायच्या तेवढ्या, आता कॉफी देतो बनवून. हॉटेल तर आपलं जवळपास उरकलंच होतं, पण गिऱ्हाईक आल्यामुळं मला काही नाही म्हणता आलं नाही. सात कॉफी होत्या, सगळ्यांना कॉफी द्यावा म्हणलं. शेवटचं गिऱ्हाईक आल्यावर काय नाही म्हणता येईनाच मला. कॉफी झाल्यात तयार, देऊन टाकू आता. पुढच्या तर आपण उरकल्या होत्या, त्यांना म्हणलं होतं बसून ते आपण गडी यांना जरा गडबडच होती, त्यामुळे काय बसले नाही. मित्रांनो सगळे कुरकुरे एकदम लाईनीत लावून घेतल्यात, आता टाकायच्यात हॉटेलमध्ये. आपलं हॉटेल पण उरकलंय सगळं.